बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. मागच्या 4 दिवसापूर्वी बीडमध्ये अशी एक घटना घडली आहे, ती म्हणजे बीडच्या मोंढा परिसरामधून ऑइल घेऊन जाणारी 14 टायरी ट्रक गायब झाली आहे. ट्रक मालकानं वाशीमध्ये गुन्हा दाखल केलाय. त्या संदर्भामध्ये सविस्तर घटना अशी पाहिली गेली तर बीडमधनं सांगलीला ऑइल घेऊन जात असताना ही ट्रक मधातच गायब झाली आहे, कारण त्या गाडीला जीपीएस होतं, जीपीएस बंद पडलं आणि ट्रक भरलेल्या तेलासह गायब झालाय. ज्या मालकाचं तेल होतं ते मालक माझ्यासोबत आहेत. या ठिकाणी ते ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये या ठिकाणी ते आलेले आहेत, कारण वाशीवरनं जी काय गुन्हा दाखल झाला होता तो गुन्हा दाखल आता वर्ग करण्यात आलाय, ते म्हणजे बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात. या ठिकाणी जे काही काय सांगाल पाहायला गेलं तर तुमचा जे ट्रक ट्रान्सपोर्टचा होता तो गायब झालाय, त्याच्यामध्ये किती रुपयाचा माल आहे, तुमचं किती रुपये नुकसान होत आहे?
त्यामध्ये आता महालक्ष्मी बीड इथून टँकर भरला गेला आणि माल अंदाजे 35 लाखाचा माल आहे. त्याच्यामध्ये सरकी रिफाईंड तेल आहे.
नेमकं बीडमधनं सांगलीला घेऊन जात असताना ट्रक अचानक गायब झालं, तुम्हाला कधी कळलं?
आम्ही ट्रान्सपोर्टरला सांगितलेलं की बाबा आम्ही ट्रक मालकाशी किंवा ट्रक ड्रायव्हरशी आमचा कधी संपर्क नसतोय. ट्रान्सपोर्टरला विचारलं की आम्ही ड्रायव्हर कुठंपर्यंत आलाय काय, तर त्यांनी सांगितलं की बाबा असं असं की आत्ताच जस्ट 2 तासापूर्वी म्हणजे सर्वसाधारण 17 तारखेला की गाडी लोकेशन कट झालंय आणि ड्रायव्हर काय फोन उचलत नाहीये. मग त्याच्यानंतर आमची धावपळ चालू झाली.
नक्कीच पाहायला गेलं तर हा ट्रान्सपोर्ट जे काही ट्रक मालक असतात या ठिकाणून त्या ठिकाणी माल घेऊन जात जातो, मात्र विश्वासानं माल घेऊन जाणारा तो ड्रायव्हर असतो, तो ड्रायव्हर या ठिकाणी गायब आहे, ट्रक सुद्धा गायब आहे. आणि त्याच धर्तीवर पाहायला गेलं तर जे ट्रकमध्ये 35 लाख रुपयाचं जे काही ऑइल आहे ते सुद्धा गायब झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मूळ ट्रक मालक जे आहे त्याला बीड ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलंय, त्याच्याकडे सखोल चौकशी सुरू आहे, कारण त्याच्याकडे एक करताना FIR दाखल करताना ड्रायव्हरचा जे काही RC number आहे तो RC number एक दिला आणि बीड ग्रामीण पोलिसांना दुसरा नंबर दिलाय, त्याच्यामुळं तो ड्रायव्हर, तो ट्रक मालक संशयाच्या भोवऱ्यात आलाय. माझ्यासोबत या ठिकाणचे ट्रान्सपोर्ट बीडमधनं एक काम करत असणारे नेते आहेत काकडे भाऊ. काय सांगाल, पाहिलं गेलं तर अशा पद्धतीने जर ट्रकच्या संदर्भात होत असेल आणि विश्वासू कंपन्याकडनं माल दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातात, अशा वेळेस काय केलं पाहिजे?
याच्यामध्ये एकंदरीत पाहता 17 तारखेचा हा घडलेला प्रकार आहे. बीड येथून महालक्ष्मी ऑइल मिलमधनं आमचे मित्र सांगलीचे मगदूम सेठ यांचा 25 टन सरकी ऑइल हे त्या वाहनामध्ये भरून ती मार्गस्थ झाली होती. आताच्या नवीन प्रणालीनुसार प्रत्येक गुड्स व्हेकल्समध्ये जीपीएस सिस्टम ही बसवल्या जाते. तर जीपीएस सिस्टमनुसार वाहन मालकाला त्या गाडीचं एक्झॅक्ट लोकेशन हे माहिती होतं. त्या एक्झॅक्ट लोकेशननुसार 17 तारखेला ते वाहन बीडमधनं मार्गस्थ झाल्याच्या नंतर पारगावच्या टोल नाक्याच्या कीप ऑफ डिस्टन्स काही अंतरावरती ते जीपीएस सिस्टम चालू अवस्थेमध्ये होतं. पण पारगावच्या टोल नाक्यापर्यंत जाता जाता ते जीपीएस सिस्टम त्या ड्रायव्हरने बंद केले, कनेक्शन कट केले या डिस्ट्रॉइड केले, हे त्या ड्रायव्हरला फक्त माहिती आहे. कारण की त्याच्यानंतर त्या ड्रायव्हरचा मोबाईल नंबर पण स्विच ऑफ दाखवतोय आज तारखेपर्यंत आणि त्या गाडीचं जीपीएस पण आजच्या तारखेपर्यंत ते बंद दाखवते. आणि त्या क्षणापासून, त्या दिवसापासून ती व्हेकल्स तो ड्रायव्हर घेऊन कुठल्या अज्ञातस्थळी फरार झाला, गाडी विकली गेली किंवा काय झालं हे अजूनही अज्ञातपर्यंत ते माहिती नाही. त्याच्यामुळं प्रथमदर्शनी हा गुन्हा धाराशिव जिल्ह्यामधील वाशी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नोंद करण्यात आला. पण तो झिरोमध्ये गुन्हा त्या पोलीस स्टेशननी बीड ग्रामीण या ठिकाणी तो वर्ग करण्यात आला. बीड ग्रामीणमध्ये वर्ग केल्याच्या नंतर माझ्या मित्रांना मी बीड ग्रामीण पोलीस स्टेशनला घेऊन आलो. त्यांना सविस्तर ह्या घटनेची माहिती दिली. PI Mudiraj साहेबांबरोबर या गोष्टीबद्दल चर्चा केली. त्यांच्याकडनं मला त्या गोष्टीचा सकारात्मक प्रतिसाद पण मिळाला. पण आज तागायत पाहता माझ्या मित्राला, म्हणजे ज्यांचा माल आहे त्यांना तो माल आजपर्यंत त्यांना तो मिळालेला नाही, ना की ती गाडी पण आणखी गाडीचा सुद्धा शोध लागलेला नाही. तर माझी मागणी आपल्या या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ही राहील प्रशासनाला की लवकरात लवकर त्या गाडीचा शोध लागावा, जेणेकरून तो माल जर त्या ड्रायव्हरनी कुठं विकला गेला किंवा तो चोरीला गेला किंवा आणखी काही दुर्घट घटना घडली तर जवळपास 35 लाख रुपयाचा त्या गाडीमध्ये जो माल आहे, त्याच्यामुळं एक व्यापारी हा पूर्णपणे हताश होऊन रस्त्यावर येऊ शकतो. याची गांभीर्याने दखल प्रशासनाने घेऊन लवकरात लवकर शोध मोहीम करून त्या गाडीचा तपास लावण्यात यावा, अशी मी माझी आग्रही मागणी माझी राहील.
नक्कीच पाहायला गेलं तर विश्वासानं ट्रकमध्ये माल ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून भरला गेलाय, कारण तो ड्रायव्हर त्या ट्रकचा, त्या ट्रक मालकाला माहिती असावा. त्याचबरोबर त्याच्याकडे दोन लायसन पोलिसांना वेगवेगळ्या ठिकाणी देण्याचा त्याचा उद्देश काय? फिर्यादीचा आरोपी नाही ना? अशा दृष्टिकोनातून आता पोलीस तपास करताना पाहायला मिळतात. मात्र सध्या तरी ट्रकचा ड्रायव्हर पोलिसांनी एका दुसऱ्या ठिकाणी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते आणि ट्रकचा मालक सध्या बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये बसून ठेवण्यात आलेला आहे. सविस्तर पाहिलं गेलं तर मूळ मालकाला जी काही 35 लाख रुपयाचं जे काही मुद्देमाल आहे, जो की तेलाचा माल आहे, तो कच्चा माल आणि पैशाचा अमाऊंट पाहिलं गेलं तर 35 लाख रुपयाचा गंडा घालणारे हे आरोपी पोलिसांच्या खऱ्या अर्थानं तपासामध्ये येतील का आणि या मालकाला 35 लाख रुपयाचा जे काय माल आहे तो कधीपर्यंत पोलीस मिळवून देत आहे, याकडे आता सर्वांचं लक्ष. पोलिसांना गुन्हा दाखल झालाय, काय प्रकरण आहे, एकंदरीत काय सांगा?
सदर प्रकरणामध्ये यापूर्वी जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा वाशी पोलीस स्टेशन धाराशिव येथे ट्रक चोरीबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे की ज्या ट्रकमध्ये इथे सरकी ऑइल जे आहे ते बीडमधून भरलं होतं आणि ते दुसऱ्या ठिकाणी ते जात होतं. तर त्यानंतर तो मेसेज जो आहे तो ट्रक मालकाला गेला की यात डिझेल संपलेलं आहे आणि ट्रकचं GPS location पण लागत नाही. त्यावरून ट्रक मालकाने धाराशिव जिल्ह्यामध्ये वाशी या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. सदरचा गुन्हा हा आमच्याकडे वर्ग होऊन आलेला आहे आणि यामध्ये आम्ही आता सखोल चौकशी करून यामध्ये आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करीत आहोत.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.